दामन बचा कर रखना, लेने तुझे गोरी आएंगे तेरे सजना. ते सोड. बघ, प्रश्न काय आहे? धुळे जिल्हा पोलीस भरती 2018ला एक प्रश्न आला होता. प्रश्न असा होता की सायंकाळी 6 वाजता अमोल ग्रामपंचायतीत बसला होता. ठीक आहे, बसला होता. त्याच्या उजव्या हाताच्या खिडकीतून प्रकाश किरणे आत येत होते, तर अमोलचे तोंड कोणत्या दिशेला होते? ओके, सर्वात महत्वाची गोष्ट. आता इथे काय बोलले? संध्याकाळी 6 वाजता. संध्याकाळी 6 वाजता काय होतं? संध्याकाळी 6 वाजता जो काही सूर्य आहे हा पश्चिमेला गेलेला असतो. बघा, आपण या ठिकाणी आपल्या दिशा घेऊन घेऊ. उत्तर, पूर्व, पश्चिम, दक्षिण. ओके, आता जो सूर्यप्रकाश आहे ना, सूर्यप्रकाश हा इकून येत होता. त्याच्यानंतर त्याच्या उजव्या बाजूने, उजव्या बाजूच्या खिडकीतून, उजव्या उजव्या म्हणजे त्याच्या ह्या साईडला, म्हणजे त्याच्या हा एकूण प्रकाश येत होता. ओके, उजव्या बाजूने खिडकीतून प्रकाश किरणे आत येत होते, तर अमोलचे तोंड कोणत्या दिशेला होते? म्हणजे अमोलचे जे काय तोंड होते, अमोलचे तोंड आहे इकडे या साईडला, दक्षिणेला. आपलं उत्तर करणार ऑप्शन नंबर 4, दक्षिण. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला इंस्टाग्राम, टेलिग्राम, युट्यूबला फॉलो करा.